स्वावलंबी मूल घडवताना मुलं जेव्हा लहान असतात ना, त्यावेळेला आपल्या आईवडिलांवर, मोठ्या माणसांवर अवलंबून असतात. पण जसजशी ती मोठी होतात तशी ती स्वतःच्या हाताने, स्वतःच्या मताने कामं करायला लागतात. पण कधीकधी मुलं स्वतःचीच कामं करण्यात टाळाटाळ करतात, घरातली कामं करण्यासाठी मदत करत नाहीत. अशा वेळेला लहानपणापासूनच मुलांना जर आपण स्वावलंबनाची सवय लावली पालकांनो, तर त्यांना पुढच्या आयुष्यामध्ये खूप सोयीचं जातं. आपल्याला जर आपल्या मुलांना स्वावलंबी बनवायचं असेल तर जी कामं मुलं स्वतः करू शकतात ती तुम्ही करू नका, कारण जेवढी जास्त मदत तुम्ही कराल तेवढं त्यांना आपण केपेबल नाही आहोत असं वाटेल. म्हणून त्यांना प्रयत्न करू द्यात, त्यांना शिकू द्या. मुलांना ट्रेनिंग देण्यासाठी वेळ द्या, थोडासा वेळ घ्या, वेळ जाईल पण तो योग्यच आहे, कारण आपल्याला हा वेळ द्यायला हवा. जसा जसा आपण त्यांना वेळ देऊ तसतसं हळूहळू मुलं शिकत जातील. मुलांना स्वावलंबी बनण्यासाठी जी कौशल्य आवश्यक असतात ती लहानपणीच आपल्याला त्यांना शिकण्याची संधी देऊया. म्हणजे काय होईल तर मुलांचा स्वतःवरती विश्वास बसेल. आपण हे काम करू शकतो, आपण केपेबल आहोत असं मुलांना वाटेल. छोट्या छोट्या कामांनी सुरुवात करा. घरातली कामं असं न म्हणता घरातला सहभाग असं म्हणा. म्हणजे एक आपलेपणाची, संपूर्ण कुटुंब आपण आहोत अशी जी भावना मुलांच्या मनात असते ती तयार होईल. जबाबदारी देण्याची आणि जबाबदारी घेण्याची सुरुवात किंवा त्याचा प्रारंभ हा आपल्या घरापासूनच आपण करूया. वयानुरूप मुलांना जी जमतील, त्यांना जी करता येतील अशी कामं त्यांना देण्याची संधी देऊया, त्यांना सवय लावूया. कामांचा सराव असला ना पालकांनो की मग मुलांना निर्णय घेता येतो आणि त्याच्यातूनच त्यांचा आत्मविश्वास वाढतो. मुलांनी काम पूर्ण केलं आहे की नाही, चांगलं केलं आहे की नाही, अचूक केलं आहे की नाही यापेक्षा त्यांनी ते काम करण्याचा जो प्रयत्न केलेला असतो त्या प्रयत्नांचं आपण कौतुक करूयात. मग नवीन जबाबदारी ज्या वेळेला पार पाडतात ना मुलं पालकांनो, तेव्हा चुका या होणारच, पण खरं म्हणजे चुकत चुकतच मुलं शिकत असतात, त्यातूनच त्यांची वाढ होत असते. प्रयत्न केल्यामुळे मुलांची हिंमत वाढते. आपण मुलांनी काय यश मिळवलं यापेक्षा त्यांनी काय प्रयत्न केले याची प्रशंसा करूया. मुलांना प्रॉब्लेम सोडवण्याची संधी द्या. त्यांनी प्रॉब्लेम सोडवताना तुम्ही त्यांना मार्गदर्शन नक्कीच करू शकता, तू हा प्रॉब्लेम कसा सोडवशील असं विचारा त्यांना. त्यांना स्पेस द्या, त्यांच्यावर विश्वास ठेवा, त्यांना स्वातंत्र्य मिळू देत. स्वावलंबी मूल एका रात्रीत घडत नाही पालकांनो. लहानपणापासूनच छोट्या छोट्या स्टेप्स घेतल्या तर तुमचं मूल निश्चितपणे मोठेपणी स्वावलंबी होईल. आणि मुलगा मुलगी असा फरक न करता दोघांनाही आळीपाळीने कामांची अदलाबदल करून जर आपण मुलांना जी कामं आपण पारंपरिक पद्धतीने मुलींना किंवा बायकांनाच करायला लावतो त्यातली कामांचा बदल पण आपण करू शकतो. म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी असो, दोघांनाही वेगवेगळ्या प्रकारच्या कामांची सवय लागते आणि मोठेपणी त्यांचे जे कोणी पार्टनर्स, जोडीदार असतील त्या दृष्टिकोनातून सुद्धा मुलं जर स्वावलंबी घडली तर त्यांचं पुढचं आयुष्य म्हणजे कॉलेजमध्ये ते जर का हॉस्टेलला राहिले, ते जर शेअरिंगमध्ये राहिले, ते जर परदेशी एकटे राहिले तरीही तुम्हाला काळजी वाटणार नाही, कारण मूल स्वावलंबी लहानपणापासूनच तयार झालेलं असेल. धन्यवाद.